महानगरपालिकेच्या निवडणुकी संपल्यात. अनेक दिग्गज मंडळी उमेदवार म्हणून इच्छुक होते आणि ते निवडून सुद्धा आले आणि काहींचा पराजय झाला. एकापेक्षा एक मातब्बर आणि एकापेक्षा एक तेवढ्याच ताकदीचे उमेदवार होते, पैशाने सुद्धा आणि स्वाभिमानाने आणि प्रामाणिकपणाने सुद्धा. अशातच आपल्याकडे प्रभाग क्रमांक 17 मधून अधिकृत उमेदवार भाजपचे प्रशांत मामा तुपे आहेत. ते पैशाने जरी नसले पण मनाने आणि प्रामाणिकपणाने खूप दिग्गज आहेत. सर्वसामान्यांच्या अहोरात्र मदतीला धावून जाणार आहे. नमस्कार नमस्कार मामा, आपलं हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार.
काय सांगाल, जनतेने तुम्हाला प्रेम दाखवलं, अनेक विरोधात तुमच्या मातब्बर मंडळी होती, प्रस्थापितांना त्यांची जागा जनतेने दाखवून दिलेली, काय सांगाल या संदर्भात?
आणि प्रस्थापित नाही अनेक नक्कीच जनतेने माझ्यावर जो विश्वास टाकला आणि मला जे त्यांचं बहुमूल्य मत देऊन मला जे विजय केलं, खरं तर जनतेचा मी त्या मायबाप जनतेचा असेल, माझ्यावर प्रेम करणाऱ्या जनतेचा मी मनापासून त्यांचा असं आभार व्यक्त करतो. माझ्यावर जो विश्वास टाकला त्या विश्वासाला त्यांना तडा जाणार नाही. मला ज्या कामासाठी त्यांनी मला ते प्रतिनिधित्व दिलं आहे, त्या भागाचा विकास होण्यासाठी त्यांनी एक चांगल्या प्रकारे माझ्यावर जी जबाबदारी दिलेली आहे, हा प्रभाग एक स्वच्छ सुंदर चांगल्या प्रकारे कसा व्हावा, सुनियोजित प्रभाग, चांगल्या प्रकारचे पाण्याची व्यवस्थापना, कचऱ्याची व्यवस्थापना, वाहतुकीचा प्रश्न असेल, बरेचसे काही प्रश्न असेल ते सोडवण्यासाठी त्यांनी जो माझ्यावर विश्वास टाकला त्या विश्वासाला मी पात्र 100% राहील आणि त्यांचा विश्वासघात होणार नाही एवढं मी आज तुम्हाला सांगू शकतो.
नक्कीच आपण प्रचाराच्या दरम्यान प्रत्येक घरोघरी जाऊन, वस्तीवर जाऊन अनेक प्रभागातील ज्या परिसर आहे सर्व नगर कॉलनी असतील त्या ठिकाणी गेले, तुम्ही समस्या जाणून घेतल्या. अनेक महिलांनी व्यथा तुमच्या समोर मांडलेल्या आहेत, अनेक महिलांचे अश्रू तुमच्या समोर आलेले आहेत. नक्कीच त्यांना एक नवी उमेद मिळालेली आहे, कारण त्यांना हवं असतं संयम, शांतता आणि आपला उदरनिर्वाह कसं होईल, आपल्या परिसरातील शांतता, वाढती गुन्हेगारी आपण पाहतोय. एकंदरीत या दृष्टिकोनाकडे तुम्ही कसं पाहता?
100% मी आता फिरत असताना मला खूप जाणवलं, आजपर्यंत हे झालं कसं नाही, कारण सर्वसामान्य जनतेचे लाईट, पाणी, स्वच्छता, कचरा उचलणे या गोष्टींना प्राधान्य द्यायला पाहिजे होतं. तितकं प्राधान्य या लोकांनी का दिलं नाही, याच्या पाठीमागचा यांचा उद्देश काय होता आम्हाला आजपर्यंत समजलं नाही. सर्वसामान्य गोरगरीब जनता आहे, सर्वसामान्य पीडित आहे, हातावरची पोटं भरणारी आहे, पण ह्या लोकांना काय समस्या काय आहेत, यांना काय कुठं जास्त मोठ्या प्रमाणात यांच्या काही अडचणी नाही. यांना वेळेवर पाणी पाहिजे, त्यांचा कचरा उचलला गेला पाहिजे, त्यांना योग्य आरोग्य सुविधा पुरवल्या पाहिजे. हाच आहे गोरगरीब जनतेचा विषय. ठीक आहे, उच्चभ्रू सोसायटीत काही त्यांचे प्रश्न वेगळे आहेत, पण जे काम करायचं होतं, ग्रास रोडला काम करणं हे गरजेचं होतं. त्यांनी का केलं नाही हे नाही, मी ते खोलत जाणार नाही. मी काय करणार आहे, मला हा माझा प्रश्न आहे. मी आज सांगतो 24/7 मी उपलब्ध आहे. आज मी ज्या दिवशीपासून त्या दिवशीपासून मला रात्रीचे 11-12 वाजता सुद्धा फोन येतात. तर काही लोकांच्या समस्या आहेत, काहींच्या लाईट नाही, काहींना सकाळी 5:30 वाजता पाण्यासाठी वन वन करा, 5 मिनिटं पाणी येते, कुठं कमी दाबाने पाणी येते. या सर्वसामान्य लोकांच्या गरजा आहेत, पण ह्या पूर्ण करण्याचा मी 100% प्रयत्न करतोय. चांगले ऑफिसर पण आहेत, पण सुनियोजित पद्धतीने त्याचं नियोजन करणं, कोणत्या भागामध्ये किती वेळ पाणी आलं पाहिजे, सगळ्यांना पाण्याची उपलब्धता भरपूर आहे पण त्याचं नियोजन नाहीये. तर काही भागामध्ये आता गोसावी वस्तीसारख्या 2-2 दिवस पाणी, आमच्या ओरिएंट भाग असेल, माळवाडी असेल, केशव चौक असेल, पाणी 5 मिनिटासाठी येत आहे. म्हणजे कोण खोडसाळपणा करतंय का मुद्दामून करतंय हे मला पाहिलं गेलं पाहिजे. कारण बऱ्याचशा पाईपलाईन अशा आहेत की त्याला मोठमोठे टॅप मारून त्यांनी पाणी नेलं, पण सर्वसामान्य जनतेचं काय, त्यांनाही पाणी मिळालं. मी काही त्यांच्या कोणाच्या विरोधात नाहीये, त्यांनाही मिळू द्या, पण पाण्याचं समान वाटप प्रत्येकाला झालं पाहिजे, हा माझा पूर्ण पहिला उद्देश असेल. आणि लोकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून पण मला आता त्याच्यावर पण मला काम करायचं, व्हिजनरी मी काम करणारे आम्ही 3-4 नगरसेवक असतील. आणि ठीक आहे, आता इलेक्शन झालं, निवडणूक झालं, पण एक मिळून सगळे मिळून आम्ही प्रामाणिकपणे आपल्या भागाचा विकास कसा होईल आणि त्याला चालना गतिमान करण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने, सुनियोजित पद्धतीने असेल, रस्ते असेल, वाहतूक असेल, स्वच्छता असेल, पाणी असेल, आरोग्य, याच्याकडे प्रामुख्याने आम्ही आमचं लक्ष राहणार आहे, केंद्रित लक्ष. आणि नगरसेवकाचं काम, नगरसेवक म्हणून मी सेवक म्हणूनच जनतेचं काम करणे, शेवटपर्यंत मला सेवा करण्याची जी संधी दिली मी सेवाच करणार आहे 100%. त्यांचा कुठलाही त्रास होणार नाही, कुणालाही कसली कोणत्याही गोष्टीची कल्पना नसेल, अशा कोणत्याही गोष्टी त्यांना प्रामाणिकपणे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही सगळे आमच्या भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक असेल, इतरही असेल, सगळ्यांना विश्वासात घेऊन एक काम होत असतं. विश्वास हा सगळ्यात महत्त्वाचा असतो आणि जनतेने जो आमच्यावर माझ्यावर विश्वास टाकला, आमच्या त्या बाकीच्या उमेदवारांवर माझे जे निवडून आले त्यांच्यावर टाकला, त्या विश्वासात 100% पात्र होण्याचं काम आम्ही इथून पुढच्या काळामध्ये करणार आहोत. नगरसेवक तुमच्या दारी, नगरसेवकाच्या दारात तुम्ही नाही यायचं, फोन करा, आम्ही काम करणार, त्याचा फॉलोअप घेणार. माझं काम चालू झालं आजपर्यंत सगळ्या गोष्टी. मी ज्या दिवशी मी निवडून आलो त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून मी सकाळपासून काम पहाटे 5:30ला सुद्धा नागरिकांचे फोन यायला लागले आज. खरंच मला विशेष वाटतंय की बाबा आजपर्यंत कशा काही गोष्टी झाल्या ना, आज खरंच म्हणजे अडचणी आहेत म्हणून फोन करतात, पण कोणाला टाळणं किंवा फोन न घेणं हा माझा कधी उद्देश नाही राहणार. ठीक आहे, मी काही वेळेस कामात असेल तर मी पुन्हा त्यांना फॉलोअप करून मी त्यांचं फीडबॅक घेतो, बाबा काम झालं की नाही. असं प्रत्येकाने करावं हीच माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे. अतिशय महानगरपालिकेचाही स्टाफ चांगला आहे, सगळे करतात ते, फक्त थोडंसं विसंगती असल्यामुळं नियोजन होत नाही, पण आम्ही सगळे बसून त्याला एकदम प्रॉपर प्लॅनिंग करून ते करणार आहोत. नागरिकांना कुठल्याही प्रकारची अडचण येऊन देणार नाही, हाच आमचा ध्यास राहील, हेच आमचं टार्गेट राहील, हेच आमचं व्हिजन राहील.
नक्कीच आपण पाहतोय प्रशांत मामा तुपेंनी अनेक प्रश्नावर उलगडा केला आहे. सेवक म्हणून मी जनतेच्या दारामध्ये जाणार, जनतेला माझ्यापर्यंत येण्याची गरज नाही, तुम्ही फक्त एक फोन करा, फोन आला की लगेच मी तुमच्यापर्यंत पोहोचणार. आपण पाहतोय निवडणूक संपली की दुसऱ्या दिवसापासून त्यांचे कामं सुरू झालेत. त्यांचं जनसंपर्क कार्यालय माळवाडीमध्ये आपण पाहतोय. मी गेली 2 तासापासून या ठिकाणी ऑब्झर्वेशन करत होतो की अनेक लोक त्यांना भेटतात, त्यांच्या व्यथा घेऊन येतात, महिला भगिनी असतील, पाण्याचे प्रश्न असतील, अनेक समस्या घेऊन येतात आणि ते लगेच त्यांच्या सोडवण्यासाठी त्यांना एक दिलासा, एक तत्परता दाखवतात. म्हणजे असं व्यक्तिमत्व आपण पाहतोय की पुणे महानगरपालिका असो किंवा कुठली इलेक्शन निवडणूक असू द्या, भारतीय जनता पार्टीचे जर उमेदवार असले तर त्यांच्यावर आरोप होतो की त्यांनी पैसे वाटले आणि घोळ केला आणि मतदान मिळवलं. पण या ठिकाणी प्रभाग क्रमांक 17 मधील प्रशांत मामा तुपे एक असं व्यक्तिमत्व आहे, ते प्रामाणिक आणि त्यांच्या कामाच्या चिकाट्यावर ते निवडून आलेले, त्याच्यामुळे विरोधकांनाही त्यांच्यावर अंकुश ठेवण्यात काही भेटलं नाही की त्यांनी पैसा वाटला असेल. हे एक प्रामाणिकपणा एक जनतेने निवडून दिलेला आहे. नक्कीच आरोप प्रत्यारोप होतात, शाब्दिक वाद होतात, ज्यावेळेस व्यक्ती पातळीवर वाद होतात तेही जनतेने पाहिले आणि कोणाला निवडून दिलं जनतेने या ठिकाणी आपल्याला दाखवलेलेच आहे. तर जनता जनार्दन सुद्धा एक व्यक्तिमत्व मागते की काम करणार. प्रस्थापितांनी आतापर्यंत कामं केले नाहीत, साधं व्यक्तिमत्व जनतेला हवं होतं ते त्यांनी निवडून दिलं आणि त्या संधीचं सोनंही प्रशांत मामा तुपे त्यांच्या माध्यमातून करतात. कारण एक सर्वसामान्य जनतेतला माणूस, एक साधं राहणीमान, सरळ व्यक्तिमत्व, लहानांपासून थोरांचा आदर करणारं व्यक्तिमत्व जनतेने निवडलंय. नक्कीच जनतेला त्याचं फळ म्हणून त्यांचे कामं नक्कीच या ठिकाणी आपल्याला प्रशांत मामांनी जसं सांगितले ते मार्गी लागणार आहेत. तर जनतेने खरोखर एक चांगलं व्यक्तिमत्व निवडलं, त्याबद्दल जनतेचे सुद्धा प्रशांत मामांनी या ठिकाणी आभार मानले आणि तुमचे अहोरात्र काम काहीही असू द्या त्यांनी आपल्या माध्यमातून सांगितलेले आहे. तर अशाच घडामोडी पाहण्यासाठी, प्रशांत मामांचे कामं पाहण्यासाठी आपण चॅनलला नक्कीच फॉलो आणि लाईक करून शेअर करा. धन्यवाद.